मध्ये दोन्ही तऱ्हे समन्वय समन्वय लवकर झाला. आपण त्यावेळी आम्हाला सांगितलं की अनेक वर्ष मागासवर्गीय मतदारसंघ असल्यानं कैलासवासी सदाशिव पोळांना आपण इथं उमेदवार देऊया, तुम्ही खटाच्या कोणी मागू नका. आम्ही तो तुमचा निर्णय मान्य केला आणि त्यावेळी पूर्ण ताकदीनं मान आणि खटावमध्ये निवडणूक झाली. त्याही निवडणुकीमध्ये आम्ही खटाव तालुक्यानं पोळ तात्यांना चांगलं लीड दिलं, पण इथं दुर्दैवानं तर आपल्याला यश मिळालं नाही. नंतरच्या काळामध्ये सुद्धा आपण मला उमेदवारी लढा म्हणून आदेश दिला होता, पण तात्यांच्या आग्रहाखाती थांबावं लागलं. दोन हजार एकोणीस साली आम्ही सर्वांनी ठरवलं ह्या चुकीच्या प्रवृत्तीचं थांबवायचं, म्हणून सन्माननीय देशमुख साहेबांना आपण तिथं उभं केलं. पण देशमुख साहेबांना उभं केल्यानंतर सुद्धा या तालुक्यामध्ये आप या मतदारसंघामध्ये खटाव तालुक्यानं त्यांना अकरा हजार मताचं लीड दिलं. पण दुर्दैवानं शेवटच्या वेळी काही मंडळी एकत्र आली आणि जरा मान तालुक्यामध्येच आपल्याला थोडं कमी मतदान झाल्यामुळं आपल्याला अपयश आलं. पण हे झालं असलं तरी यावेळी लोकांच्या लक्षात आलं या ह्याच्यात चौदा साली काय वेगळे वेगळे झाले, काय एकत्र आले, निवडणुकीसाठी वाटेल ती करण्याची जी प्रवृत्ती आहे ही तालुक्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांच्या लक्षात आली. त्यामुळे यावेळी निर्णय घेतला की तिरंगी झाल्या तर घोटाळा होतोय, म्हणून पहिल्यांदा आम्ही दुरंगी इलेक्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे की आता गडबड कराय कुठली जागा राहिली नाही. मित्रांनो, अनेक टीका करतात, करू द्यात, मला काय त्याचं सुखदुःख वाटत नाही, कारण माझा माझा स्वतःवर विश्वास आहे. ज्यांनी काय केलं ना, टीका करायला जागाच नाही, ते दुसरं काय करणार व्यक्तिगत टीकेशिवाय, त्यांच्या दुसरा त्यांच्या हातामध्ये काय नाही. कारण जे काम करणारी माणसं असतात ते काम करत असतात आणि करणारे न जे राजकारण करणार आहे किंवा टीका करणारे ते करत असतात. मी काय आहे ते अख्ख्या मान खटावला माहीत आहे, ते काय आहे ते सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे मला काय सांगायची त्याची गरज नाही आहे. आणि मी परवाच एका साहेब सांगितलं, आता निवडणुकीमध्ये साहेबांना वेळ नाही, कधी एखाद्या ह्याच्यामध्ये अगदी स्क्रीन लावून दाखवून आपण मध्ये मी काय काय काम उभं केलंय, तुम्ही काय काय कारनामे केलेत सांगायला Prabhakar gharge घाबरणारा नाही. एकदा निर्णय घेतल्यानंतर स्वभाव शांत असला याचा अर्थ काय माणूस हे होतो असा तर अर्थ नसतो. पंधरा वर्ष लोकांना झुलवलं. या तालुक्याचा पाण्याचा मी एक पाणीदार आमदार, भगीरथ पाण्याचा. अरे बाबा, ब्याण्णव साली यात पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना उरमोडीची घोषणा केली, सत्त्याण्णवला उरमोडीचे प्र प्रशासकीय झाली, तारळी झालं, जे कटापूर झालं, नव्याण्णवला टेंभू झालं. दोन हजार सात साली पाणी आपल्या कोंबडीच्या बोगद्यातनं खटावच्या मोडीमध्ये आलं, त्यावेळी आम्ही दोघंही आमदार नव्हतो. फुकटचं श्रेय घेऊ नये कधी कोणाचं. ठीक आहे, झालं. त्यानंतर सर्वजण असणारे आमदार, त्यानंतर त्या प्रत्येकाचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, त्या खासदारांचा सहभाग आहे आणि त्याच्या माध्यमातनं या तालुक्याला पाणी देण्याचं काम सुरू आहे. काय अंशी पूर्ण झालं आहे, अजून बराच टप्पा गाठायचा.